माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
किंवा स्कूल्समध्ये महिला शौचालय आहे तिथं महिला स्टाफची नियुक्ती करावी. त्याशिवाय जे आपल्याकडे इतर शिक्षक शिवाय ते कॅन्टीनचे सिक्युरिटीचे बस चालक त्यांच्या पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्यावा आणि प्रत्येक कॉलेज आणि स्कूलमध्ये सेल्फ डिफेन्सचा कोर्सेस कंपल्सरी एक तास एक सप्टेंबरपासून आम्ही सबर्बन मुंबईमध्ये सुरू करणार आहे. आणि आमच्याकडे जे महाराष्ट्रामध्ये पाचशे I T I आहे त्यामध्ये पण सेल्फ डिफेन्सचा कोर्स सुरू करणार आहे. आणि त्याशिवाय प्रत्येक कॉलेज स्कूलमध्ये एक मुलीची विशेष कमिटी, मुलीची पॅरेंट्सची कमिटी, विशेष कमिटी गठीत करावा आणि प्रत्येक महिन्यामध्ये त्या कमिटीमध्ये ते मुलीची काय समस्या आहे ते ऐकून घ्यावा असा मी सर्वांना निर्देश दिलेला आहे.
सर, याआधी ज्या अ, शाळांमध्ये अ, महिलांच्या ठिकाणी पुरुषांना ठेवण्यात आलं आणि त्याला अटेंडन्सच्या स्वरूपात आहे, अशा अ, याच्यावर तुम्ही काही कठोर कारवाई करणार आहात का? जे ब- बेलापूरची बदलापूरची जी घटना झाली त्याच्यावर?
नाही, असं आहे की बदलापूरची एक घटना एकच घटना नाही आहे. एक असा दहा दिवसापूर्वी साकीनाकामध्ये एक तीन वर्षी दलित मुलीवर त्यांचे बाजूमध्ये राहणारे एक अल्पसंख्याक मुलाने बलात्कार केला होता. त्यांची पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट पण झाली. हा घटनावा नको म्हणून समाजाने एकत्र होऊन त्यासाठी प्रतिकार केला आहे आणि सरकार म्हणून आमची जे काय आम्हाला प्रिकॉशन घ्यायचे ते आम्ही घेत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.